नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. रस्ता लूट करणारे आरोपींना 24 तासात जेलबंद करून 14,400 रुपये व मिक्सर मशीन मालसह आरोपींना जेलबंद करण्यात धुळे तालुका पोलिसांना यश आले आहे. तक्रारदार अभिजान खान हे त्यांच्या मोटरसायकलवर मिक्सर मशीन विक्रीसाठी गेले असता वेल्हाणे ते मोरशेवडी रस्त्यावरील बंद पडलेल्या कारखान्याजवळ दोन अनोळखी इसम यांची मोटरसायकल अडवून मिक्सर मशीन आणि 13,600 रुपये हिसकावून नेले होते. या संदर्भात धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक श्रीकांत पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर संशयित आरोपी ज्ञानेश्वर भिल, राहणार मोरशेवडी, याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता गुन्ह्याची कबुली देत 14,400 रुपयांचा मुद्देमाल काढून दिला.
नमस्कार, मी शशिकांत पाटील, पोलीस निरीक्षक, मोहाडी पोलीस स्टेशन, सध्या ॲडिशनल चार्ज, धुळे तालुका पोलीस स्टेशन. काल दिनांक 16/3/2025 रोजी संध्याकाळी दुपारी 2 वाजेच्या सुमारास धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत अभिजात मुल्ला खान यांचा मिक्सर विक्रीचा व्यवसाय आहे. आपल्या मोटरसायकलवरून मिक्सर विक्री करण्यासाठी ते बलदाणे ते मोरशेवडी या रस्त्यावर गेलेले असताना त्या ठिकाणी बंद पडलेल्या फॅक्टरीजवळ दोन अनोळखी इसमांनी त्यांना अडवलं. त्यांच्याकडे मोटरसायकल होती आणि त्यांची अडवणूक करून त्यांच्याकडचे 13,600 रुपये आणि त्यांच्याकडचे मिक्सर घेऊन त्या ठिकाणी ते निघून गेले. या घटनेच्या संदर्भात धुळे तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी 166/2025 BNS कलम 309/4 अनुसार गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींना लवकरात लवकर अटक करावी या अनुषंगाने माननीय वरिष्ठांकडून आपल्याला आदेश प्राप्त झाले. त्या अनुषंगाने ते आदेश आपण DB टीमपर्यंत पोहोचवले. DB टीममधील कुणाल पाटील, उमेश पवार, गायवड, विशाल पाटील तसेच या गुन्ह्याच्या आयोजक आहेत तपासी अंमलदार खालिदा सय्यद यांनी आरोपींच्या शोधासाठी प्रयत्न सुरू केले. त्यातूनच आपल्याला ज्ञानेश्वर ईश्वर भील याला आपण संशयित आरोपी म्हणून काल ताब्यात घेतले आणि त्याला विश्वासात घेतले असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. सदर आरोपीकडनं आपल्याला 2 मिक्सर आणि 13,600 रुपये आपण रिकव्हर करण्यात यश प्राप्त केलेले आहे. दुसरा आरोपी फरार आहे, त्यालाही लवकरात लवकर अटक करण्याची आपण तजवीज ठेवत आहोत. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.